स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आपण सोयाबीन या पिकामध्ये आलेलो आहे. आपल्या सोयाबीन पिकामध्ये नेमकं दुसरी फवारणी कोणती करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या सोयाबीन पिकाला तिथं जास्तीत जास्त फुटवे होतील आणि एकंदरीत आपल्या सोयाबीन पिकामध्ये जी काही सध्याच्या काळामध्ये भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या पिकामध्ये एक समस्या आहे, तर ती म्हणजे आपल्या सोयाबीन पिकाचे जे काही पानं आहेत तर ती पान खाणाऱ्या अळीचा तिथं आपल्याला कदाचित प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळू शकतो. तर त्या पान खाणाऱ्या अळीच्या नियंत्रण करण्यासाठी आपल्याला ही फवारणी तिथं घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत या फवारणीमध्ये तुम्हाला एक कीटकनाशक वापरायचं आहे, जे की तुम्ही अळीनाशक म्हणून वापरू शकता. कोणत्याही कंपनीचं इमामॅक्टिन बेन्झोएट पाच टक्के एस जी या स्वरूपातलं कोणतंही जे कीटकनाशक आहे, जे अळीनाशक आहे, तर तुम्ही या फवारणीमध्ये तिथं वापरू शकता. ज्याच्यामध्ये तुम्ही प्रोक्लेम वापरू शकता किंवा शेतकरी मित्रांनो जे धानुका कंपनीचं ई एम वन या नावाने येतं आहे तर ते ई एम वन वापरू शकता किंवा इतर कोणत्याही चांगल्या स्टँडर्ड कंपनीचं इमामॅक्टिन बेन्झोएट पाच टक्के एस जी या स्वरूपातलं कीटकनाशक आपल्याला तिथं वापरायचं आहे. एका पंधरा लिटरच्या पंपसाठी दहा ते पंधरा ग्रॅम या औषधाचा, या कीटकनाशकाचा, या अळीनाशकाचा आपण फवारणीमध्ये वापर करून घ्या. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये जर तुमचं सोयाबीन पीक चाळीस दिवसाच्या आसपास गेलं असेल तर सोयाबीन पिकाला तिथं जास्तीत जास्त जोमदार फुटवे होणं तिथं गरजेचं आहे. त्याच्यासोबतच जास्तीत जास्त फुलांची संख्या तिथं लागणं गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला एक टॉनिक वापरायचं आहे आणि एक विद्राव्य खत वापरायचं आहे. मित्रांनो, टॉनिक जे विद्राव्य खत असणार आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा याच फवारणीमध्ये वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या या विद्राव्य खताचा वापर केल्यामुळं आपल्या सोयाबीन पिकामध्ये जोमदार फुटवे निघायला तिथं मदत होणार आहे. शेतकरी मित्रांनो, फुटव्यांसाठी आपल्याला शंभर ग्रॅम एका पंपासाठी बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा वापर करणं खूप गरजेचं आहे. याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो एक टॉनिक वापरायचं, तर त्या टॉनिकमध्ये तुम्ही कोणताही चांगल्या दर्जाचं टॉनिक वापरू शकता. त्यातली त्यात तुम्ही टाटा बहार किंवा फंटॅक किंवा शेतकरी मित्रांनो फॉलिबिऑन या टॉनिकचा तिथं फुलधारणा होण्यासाठी जास्तीत जास्त वापर करू शकता. जर तुम्ही टाटा बहार वापरणार असाल तर त्याचं प्रमाण चाळीस मिली एका पंपासाठी आहे. तुम्ही फंटॅक प्लस वापरणार असाल तर एका पंपासाठी त्याचं प्रमाण आहे तर ते म्हणजे पंचवीस मिली किंवा ऑक्सिजन किंवा फॉलिबिऑन वापरणार असाल तर एका पंधरा लिटरच्या पंपसाठी त्याचं प्रमाण तुम्ही चाळीस ते पन्नास मिली तिथं वापर करू शकता. अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या कापूस पी आपलं सोयाबीन पिकावरती दुसरी अत्यंत महत्त्वाची फवारणी तिथं करून घेणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पहिली फवारणी आपली पाहिली होती का, त्याचा रिझल्ट कसा आलाय तर तो सुद्धा कमेंट करून सांगा. आणि हो शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासारख्या गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.